पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 2 ची थरारक कामगिरी. चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपींचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करत 2 पिस्टल, 7 जिवंत कारतूस, घातक हत्यार व सोन्या चांदीच्या दागिन्यासह केले अटक. सदर बातमी अशी की पिंपरी चिंचवडमध्ये चोरी घरफोडीचे प्रमाण वाढल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे यांनी अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेंना विशेष असे आदेशित केले. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने पेट्रोलिंग करत चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करत तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सोमाटणे टोल नाक्याजवळ आरोपींना गाठले. आरोपी कारमध्ये होते. त्यांनी त्यांच्या जवळील पिस्टल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार त्यांच्या पथकाच्या दिशेने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने राऊंड फायर केला. परंतु प्रसंगावधान ओळखून पथकाने शिताफीने आरोपींना ताब्यात घेतले आणि फिल्मी स्टाईलने आरोपींना गजाआड केले. अशाच प्रकारच्या रोखठोक बेधडक बातम्यांसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या हक्काचे चॅनल आत्ताच लाईक, शेअर, कमेंट्स, फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा.